गटारीवरील चेंबर उघडे, नागरिकांचा जीव धोक्यात. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक अतिक्रमणाने रस्त्यावर झाल्याने अपघातांमध्ये वाढ झाली असून या अतिक्रमणाबरोबरच रस्त्यावरील अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या चेंबराची झाकणे खराब झाल्याने सदर ड्रेनेज उघडे पडल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. महानगरपालिका क्षेत्रातील तरुण भारत स्टेडियमच्या गेटसमोर कॉर्नरवर अशा प्रकारचे उघडे चेंबर्स आहे. सदर चेंबर बरोबर वळणावर असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी ते धोकादायक बनले आहे. महानगरपालिका प्रशासनाने अशी उघडी चेंबर शोधून त्यावर ताबडतोब झाकणे लावावीत, अशी मागणी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने करत आहोत. सिव्हिल चौकातील अतिक्रमणामुळेच 2 दिवसापूर्वी एका महाविद्यालयीन तरुणीचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली. एखादी दुर्घटना घडल्याबरोबरच उपाययोजना करण्यापेक्षा अगोदरच समस्यांच्याकडे डोळे उघडून बघणे कधीही हितकारक ठरू शकेल. एखाद्याचा जीव गेल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच सांगली यांनी केला आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.